हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर 10 दिवस कसे गेले गणपती बाप्पांचे काही कळालं नाही, इतके लवकर दिवस जाता. आणि आज शेवटचा दिवस गणपती बाप्पांचा. तर खूप असं मनातून वाईट वाटतं, असं वाटतं वर्षभर गणपती बाप्पा आपल्या घरातच असावं. आणि 10 दिवसात कसं प्रसन्न वातावरण राहतं वगैरे, खूप छान वाटतं. आणि हे दिवस भरकन निघून जातात. तर चला, आम्ही आता गणपती विसर्जनला गावाला जाणार आहे, त्यामुळं मग लवकर आवरू राहिले मी. तर आता नैवेद्य वगैरे बनवलेला आहे, नैवेद्य वगैरे दाखवून देते देवांना, आरती करून घेतो आम्ही आणि मग स्वयंपाक करते.
मोदकांचा शॉट चांगला वाटत बरं का. केळीचे केक गावाला न्यायचे का ते? गावाला न्यायचे केळी का खायचे? केळी किती खाणार आहे?
बघू ना, ते पण नाही.
अजून दुसरे आहे.
तळणीचे करायचे ना.
तळणीचे हे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया.
मूर्ती मोरया.
बोल अंबे माते की.
हे आहे केळीचे मोदक. हे बघा, मस्त दिसत आहे ना. आणि हे आहे रसमलाई मोदक. मोठे मोठे बनवलेले आहे मोदक मोठ्या साच्याने. तर खूप छान आकार आला याचा पण बघा, खूपच छान वाटतंय हे पण. जर सुमित खाऊन बघ कसं वाटलंय.
हे चला.
मस्त झाला केळीचा पण.
पण खाऊन बघ आता रसमलाईचा कसं वाटतं.
रसमलाईचा एवढं नको मला आता.
छोटा घेऊन तो.
कट करून घेते तो बी. पेढ्यासारखे लागतं एकदम मस्त एकदम. तुम्हाला आवडले का हो?
छान आहे एकदम.
दोन्ही पण नक्की ना?
दोन्ही मस्त आहे. नक्की एकदम 100%.
मस्त झाले. खाऊन बघ, तू पण बघ खाऊन सुमित. तर बाप्पांसाठी ना हे बघा, ही मिक्स भाजी बनवली आहे मी. आणि गावाला जायचं आहे, लवकर जायचं आहे, त्यामुळं मग मिक्स भाजीचा नैवेद्य केला आहे. बटाट्याची लाल रश्श्याची भाजी केली आहे आणि पोळ्या केल्या आहे. आणि आता नैवेद्य मोदक बनवू राहिले मी. मैद्याचे मोदक बनवते. तर याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि मोहन टाकू राहिले तुपाचं. हे बघा, तूप टाकू राहिले 3 चमचे. चांगलं मिक्स करून आणि मळून घेते आणि मग ही सारण बनवून घेते आतलं. आणि ह्या मैद्यामध्ये रवा टाकू राहिली मी हे बघ एवढा. आणि हे आता चांगलं मिक्स करून घेते आणि पाणी टाकून मळून घेते. हे ठेवली आहे कढईत, आता सारण बनवून घेऊ राहिले मी. तर खसखस घेते थोडीशी भाजून, थोडीशी भाजून घ्यायची. त्याच्यात थोडंसं खोबरं पण भाजून घेते.
पाठीमागं गणपती बसवलेला होता, तर लहान लहान मुलं आहे ना, आज लई ते तडम ताशा वाजवू राहिले, त्याचा आवाज येतोय सारखा याच्यात. हे बघा खोबरं बी भाजलंय. आता याच्यात मी जरा गूळ टाकते. तर गूळ मऊ आहे त्यामुळं हातानेच तुटला जातोय, हातानेच टाकते. एक जीव झालं का मग काढून घ्यायचं ते साईड. आणि खसखस टाकली का चांगली अशी कचकच करते खायच्या वेळेस आहे ना, दाताखाली आली का खूप छान वाटते. आणि त्यातले त्यात गूळ टाकलेला आहे, गूळ टाकल्यावर तर अजूनच मस्त चव येते एकदम. गूळ, खोबरं आणि खसखस टाकायची फक्त, बाकी काही नाही. आणि हे एकदम सोपे हे पण मोदक. हे बघा झालं एक जीव. आता हे आता गॅस बंद करून टाकते मी, करून घेते मैद्याची आणि त्याच्यात ते भरून घेते. हे बघा असे बनवले मोदक मी आणि तळून पण घेऊ राहिले लगेच. झाले बनवायचे ना, लगेच तळून घेऊ राहिले. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वाटपा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. घाली लोटांगण वंदीन चरण, डोळानंते पूजन भावे ओवाळीन म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्या बुद्ध्यात्मका वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पया. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी विनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम राम.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
पालनहार मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
तर गणपती बाप्पा हलवला आहे आणि आज विसर्जनासाठी दुबेरला चाललेलो आहे. आमच्या घराजवळच आहे ना बंधारा भरलेला आहे. तर मग हे म्हणे यावर्षी आपण गावालाच जाऊ विसर्जनाला गणपतीच्या. मग आम्ही चाललेलो आहे गावाला आणि झाले आता सगळी तयारी झालेली माझी आणि निघालोय आम्ही.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू.
हे लांब.
तर हे बघा सुमित बसलेला आहे गणपती बाप्पा घेऊन. ते व्यवस्थित जर काही आहे ना.
बसली का?
हा बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया हे बघा वडनेरला इथं गणपती विसर्जनासाठी किती गर्दी आहे. एवढ्या गाड्या लागलेल्या आहे बघा इकडे पण आणि ह्या साईडला पण. बघा ही पार्किंग, खूप गर्दी आहे आज. तरी बऱ्याच ठिकाणी गणपती संकलन केले जातात ना, आहे ना.
हो.
हे बघा हा त्या तिथं ते काय भरपूर गर्दी
इकडे बुडवतोय वाटतं. इकडे संकलन नाही, संकलन पण असेल ना?
असेल तिकडं.
ज्याला वाटेल तरी.
हा भरपूर गर्दी आहे बघा तिथं.
जाऊ. कामाला आहे का?
हे बघा, हे चिंचोलीचं घाटातलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. इथे बघा, रस्त्यावर किती फुलं फेकून दिलेली आणि आता गणपतीमध्ये फुलांना किती भाव होता. का बरं फेकून दिलेली काय माहिती एवढी फुलं इथे. हे बघा, पोचलोय आम्ही डबेरला आणि आहे थोडंसं बंधाऱ्यावरून थोडं थोडं पाणी वाहत आहे. बंधारा भरलेला आहे पण मग पाणी थोडं थोडंच वाहत आहे. बघा, आता आम्ही ना गाडी लावितो इकडं आणि लगेच गणपती विसर्जनाला जातो. भरपूर पाणी आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा विनायका, दैवत मुचा विनायका.
नाही रे, अडुसला थोडा ना.
हे गजानन, हे
बघा, इकडं उजव्या साईडला आमचं घर आहे आणि इथं हा जवळच बंधारा आहे. तर मग बंधाऱ्यावर आलेलो आहे आम्ही गणपती विसर्जनाला. आमचा घरचा गणपती माझ्या पुतण्याने अगोदरच ते 11:30 11:45 तेव्हा विसर्जन केलं आणि आता आम्ही आलेलो आहे. संध्याकाळी होईल इथं. चला, आपण आरती वगैरे करून घेऊ. हवा बी खूप सुटली आहे आणि कापूर पण नाही लागू राहिला आहे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
तर मग आता अगरबत्ती पेटून घेतलाय आम्ही आणि आरती करून घेतो आणि गणपती विसर्जन करू.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
चला तर आता आपण आरती वगैरे करून घेऊ आणि गणपती विसर्जन
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका, दैवत अमुचा विनायका.
सर्वांगी सुंदर गणपती दर्शन मात्रे
हे गजानन,
जनभावे वाळीन म्हणे नमा त्वमेव माता.
हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन.
मोरया. मोरया.
मोरया.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका.
मंगल मोरया.
हे गजानन, हे गजानन,
हा.
ते बाप्पा मंगल मूर्ती.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
मोरया. मोरया. भाऊ, तुझा वाटलंच तर. 1 2 3 4 गणपतीचा जय.
थोडं पुढं जाऊ.
आता दिसत नाही.
तू काही
नाही, इकडे लय लय दिसतो बाहेर.
बुडून जाईल तिथे माणूस.
हा, मग मी पुढे माणूस.
भरपूर खोल आहे. हे बघा, इथं बुरबुडे दिसताय ना, तिथे चांगला डोका एवढा आहे खड्डा, तर तिथे टाकली ना मूर्ती, तिथं कसं बुरबुडे बुरबुडे निघताय. आणि हे बघा, हा आमच्या घराच्या पाठीमागचा समृद्धी हायवे. हे बघा, गाड्या जात आहे रस्त्याने. आणि आज वातावरण बी इतकं छान झालेलं आहे ना, ऊन आहे मस्त. हे चालले पुढे माझा पुतण्या आणि यांचे मित्र इथे मधले, आणि हे चालले घराकडे.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि याचा पुढचा भाग उद्या टाकल.
किती छान वातावरण झालेले. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मग आज हा एवढाच टाकला आहे, तर पुढचा भाग उद्या येईल.